गाईज आता आम्ही रस्त्याला आहे, तर तिथून गेलो वरती रस्त्याला, मग पुढे पोचल्यावरती तुम्हाला दाखवतो. मॉर्निंग, मी आता उठलोय. व्हिडिओ वगैरे सर्व एडिट अपलोड बिपलोड सर्व आता टाकून दिले. आज एवढा लवकर टाकला, आठ वाजता आज व्हिडिओ टाकून दिला मी. तर लाईट वगैरे जाते, नेट जातो, बरोबर आज प्रॉब्लेम होतं. तर मी आज सकाळी लवकरच व्हिडिओ अपलोडिंगसाठी टाकून दिला. तर आता मी अंग वगैरे धुतो आणि मग तुम्हाला भेटतो. स्वागत आहे माझ्या अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आता बघा मी चहा पितो. चहा चाय चहामध्ये मी पोली खातो. तर चहा वगैरे पिल्यानंतर मग मी तुम्हाला भेटतो. मी नाश्ता करायला बसलो आहे. माझा म्हणजे मी चहा वगैरे पिला, मग नंतर पावभाजी मामीने गरम करून ठेवलेली, मी पाव वगैरे सर्व गरम केले आणि आता पावभाजी खातो. तुम्हाला दाखवतो बघा, मी आता पावभाजी फिनिश करतो आणि मग तुम्हाला भेटतो. काय चालले काय इकडे बघा, आईच आई आणि मम्मी कशी खाते बघा, दोघी कशा बसल्यान आणि आता पावभाजी खातान. आणि युविका बघा आमची कशी झोपले. तर आता सर्व झाला, इंटरेस्टिंग झाला, तर मग मी तुम्हाला दाखवतो. तर व्लॉग बघत राहा. तर ही भाजी गरम करीत ठेवली आणि आता तुम्हाला दाखवतो बघा, मामीने एक भारी जुगाड लावले, तर दाखवतो बघा. थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं. असेल एकदम थोडीशी राहिली असेल, तुम्हाला गरम नसेल करायची तिला, तर इकडे बघा असा जुगाड करायचा. तर गाईज बघा, अशी भातामध्ये गरम गरम भातामध्ये ठेवायची, एकदम फर्स्ट क्लास सर्व गरम होतं. ही कालची बटर पनीर राहिलेली ते मामीने मस्त ठेवलं आतमध्ये. आता ही थोड्या वेळानंतर गरम गरम होईल. आता बघा सर्व जेवण वगैरे मी जेवण वगैरे घेतल्यावर तुम्हाला दाखवतो. तर आता तर तुम्ही ब्लॉग बघत राहा. जी बा साडेबारा वाजल्या आमची इथं इडलीवाला यालता, तर मी साडेबारा वाजता इडली घेतली, मेंदूवडे घेतल्या, म्हणजे भरपूर दिवस झाले खाल्लं नव्हतं. नंतर जेवण नंतर लेट जेवण लागला तर बरं, पण आज खायचा मन झाला म्हणून घेतला. तर मी थोड्या वेळानंतर जेवेन तरी तुम्हाला दाखवतो. असले तुम्हाला दाखवतो बघा, आज मामी जेवायला बनवले, दाखवतो बघा. भात ना यो एक्स्ट्रा आहे बा, यो यो मम्मीने टाकला. आता माझे मिरच्या फ्राय केल्या, ही शेवया तुटलेल्या मना तुटलेल्या दिल्या ना शेवया यावी त्यावी बघा तिकडे जावी बघा, त्यावी अख्ख्या अख्ख्या घेतल्या ना मना तुटलेल्या दिल्या. नाही भाज्या ज्या काल खपल्या नाही त्यांचा आता उपयोग करायला घेतले झाला ना. तर मग मी तुम्हाला भेट बाहेर बसलेलो इथं आगण्यामध्ये, तर तुम्हाला दाखवतो बघा आगण्यामध्ये काय. आता नानी जाईल, तुम्हाला दाखवतो बघा. नानी ए बाय कर बाय. त्यांची बसाची सोय नाही. पाक बनवतो पाक ना. किती दिवस लागतील याला व्हायला? मोप दिवस, एक दोन महिने. बापरे बाप. हो मग टाइम लागतो त्याला का तो. आता नाना तीन चार दिवस झाला याला करतोय. पाच दहा मिनिटं लागतात वरती चालायला, जास्ती नाही लागायचे. फटाकसे जाओ फटाकसे जाओ.
मलंगडव नाही
चराचा नाही मग फायदा का कुठं बी. नित्ता जायचा गाडीवर पेट्रोल खपवायचा घाल नाही यायचा. मग मग ही काय नाही, ही लोकांना ही नुसती जागवत बसलेली असतात, यांना काही काम धंदा नसते. डोंगरीवरती चाललो, म्हणजे मी एकटाच नाही चाललो, ती दिसा पण आहेत बरोबर. म्हणजे ती पण बोलत होती आम्हाला बघायचा तिकडे कसा ग. तर आज एकदम डिटेलमध्ये तुम्हाला दाखवेन कसा काय कुठे सीन. हे बघा आल्या पण वाटतं आल्या, तर मी तुम्हाला तिकडे जाताना भेटतो. डोंगरावर जायला कोण आवरा मेकअप करते तेव्हा तुम्हाला दाखवता बघा. आता दुसरं मेकअप करते सांगा तुम्ही, सांगते कोणी करते का आवरा डोंगरीवर जायला. बाहेर निघलो ना तर तुम्हाला भेटतो तिकडे जाताना रस्त्याला. नाही आता आम्ही रस्त्याला आहे, तर तिथून गेलो वरती रस्त्याला, मग पुढे पोचल्यावरती तुम्हाला दाखवतो. बघा आता आम्ही पोचलो. आज तुम्हाला हे मंदिर वगैरे सर्वांचे तिथं जाऊन दाखवेल. आज बा आलेच किती आज, बापरे बाबा जर असंच गर्दी आहे. तुम्हाला वरती गेल्यानंतर वगैरे दाखवतो मी. त्यांच्या रिक्षाच घेऊन आले ना वाटतं कोणतरी. माय गॉड, मला असं डोंगरीवरती पोचलो, सर्वजण पोचलो असे वरती. आता ना वरती चढता आणि मग तुम्हाला आज तर एकदम मोसम असं वाटतं वरती क्लिअर आहे. बघ आता वरती गेल्यानंतर समजेल का दिसतंय का ना तिथचा नजारा, तर वरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. इकडे बघ, हे रस्ते बनवलेलं समजी माती बिती वरती नाही यायला. बरोबर केवढी झाडं लावल्या बघा, ही अख्खी झाडं लावल्या. नाही थांब, आता येता येता एकाने मासा बी खाल्ला आमच्या माणसाने. तर आता तर आता आम्ही वरती चढतो आणि मग तुम्हाला दाखवतो. इकडे बघा कवरे हसतात बघा इकडे, इकडे बघा. तर ते मागच्या लिस्ट तुम्हाला दाखवलेलं ना बिल्डिंग्स, तर ते बघ ते आहेत. मी तुम्हाला नंतर वरती गेल्यावरती झूम आउट करून दाखवेल. मस्त एकदम रास हवा बिवा सुटले गाईज, एकदम बघण्यासारखा. तर बघा आता तुम्हाला दाखवतो आम्ही एकदम नीट. प्लीज कसा गाईज, तिथं पाऊस वगैरे होता ना म्हणून मला नीट दाखवता पण नाही आला, कारण की मी एकटा चालतो ना. तर यावेळेस एकदम म्हणजे पाऊस पण नाही, काहीच नाही, एकदम हवा बिवा सुटले. तर वरती एकदम गेल्यावरती तुम्हाला दाखवतो. आता मी वरती चढतो, पण ते आता नवऱ्याला दाखवील त्याचे. अरे बाबा बघा आम्ही वरती चढतो. इकडे बघ, हे पायऱ्या मस्तपैकी एकदम झनझन प्रत्येक ठिकाणी अशा आहेत. चढायला आमची माणसं अर्धी वरती चढली बी. तर आता वरती चढतो मस्त एकदम. इकडे बघा, तर असं आम्ही चाललो समधी वरती ना, पायऱ्या आहेत तर टेन्शनच नाही काही, नुसतं चढाचा ना आगे बढो ना हवा सुटले तर असं मन नुसता इथं झोपावा चादर टाकून.
अख्खं डोंगर नुसतं भरल्यान. तर आमची माणसं अशी दमल्यान, आता थोडीशी बसल्यान समधी अशी बसले बघा. आता तुम्हाला झूम करून दाखवतो बघा मी. पार तेवढ्या लांबपर्यंत झाडं बिडा लावल्यान बघा, केवढी झाडं लावल्यान ना. आम्ही असा तर इथं वरती चढलो होतो, समजा ना असा घाम फुटले, अशी गरम बिराम झाली समजा ना.
गरम होतोय. हवा सुटली पण तरी
हवा सुटली, एवढी हवा सुटली ना तरी एकदम गरम होतं. तर आता बघू, तर आम्ही कुठेतरी असं जरा खायला प्यायला बी जाऊ, भूक बीक लागले आम्हाला. तर इथून गेलो का मग मी तुम्हाला दाखवतो. आता बघा, आता हे खाली उतरतोय आम्ही ना. खाली उतरले मग तिथं तला आहे आणि मंदिर वगैरे आहेत, ते तुम्हाला दाखवतो मी एकदम डिटेल मी दिखाते है हम तुमको. काय तिकडे बघा, मस्त तला बिला आहे एकदम. तुम्हाला मागच्या वेळेसच मी मागच्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे सर्व. आता बघा, आम्ही चाललो गाडीवरून, तर पुढचा एक मंदिर आहे, तिथं दाखवतो तुम्हाला. तर काय तिकडे बघा, आतमध्ये चाललोय आम्ही. हा अयो, सरळच जाशील ना बाय? काय पण गाईस फालतू प्रश्न विचारता, कुठचं जायचं सांगतो. तर इकडे बघा, आता आतमध्ये जातो, मग तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, सप्पाय बिया पडू दे बरं. असा यो घंटा असा वाजवायचा नाही, घंटा वाजवायचा एक आण. इकडे बघा, एक गणपतीचा इथे एक आणि इथं दत्ताचा एक म्हणजे मूर्ती. आणि खाली बघा, असं इथून खाली जायला लागतं. असं एकच नंबर एका शंकराचं मंदिर आहे. नका जा भेटू. बाहेर निघलोय, आधी पाऊस पण पडतं. तर तिकडं सिटीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. बघा इथं आता समजी इथं थांबल्या आणि यो पोलिसांचा शेड आहे. हा इकडे बघा, हा बघा, समजायला बघून जा एकदाशी. तर काय दादा, यो पोलिसांचा शेड आहे. नशीब इथं पोलीस वाले, आम्ही तिथं थांबलो मस्तपैकी, कारण की रात जोरामध्ये ना जागेत जोरात पाऊस आला. तर आता इथून हे बघ मागे, आता दिसा मी नाही काही, तर मागे आम्ही सिटीमध्ये जातो ना, मग तिथं गेल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो. तर काय इकडे बघा, आता आलो आम्ही आतमध्ये. असं एकदम वातावरण एकदम चांगले झाले. आता सर्व चालल्यात, आम्ही आता आतमध्ये चाललोय. तर मग तिकडे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता हे तर तुम्ही भरपूर वेळेला माझ्या ब्लॉग्समध्ये वगैरे बघितले. बघा, ही सर्वात म्हणजे सर्वात मोठी बिल्डिंग आहे सिटीमधली. तर मी आतमध्ये जातो ना, मग तुम्हाला दाखवतो. आमच्या कोणतं आहे बघा, आली बी ना तर पहिले फोटो काढते बाबा. आम्ही आता सर्व आल्या इथं. तर आता डॉमिनोज बिमिनोसमध्ये जायचा विचार चालले आमचा. तर बघू आता डॉमिनोजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आता हे सर्व तर तुम्हाला मी ऑलरेडी पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर तेच तेच काय वापस दाखवत राहू. तर आता आम्ही जाऊया बाई, कशा लगेच फोटो काढायला गेल्या बघा. तर यांचं सर्व होते फोटो बिटो, मग आम्ही डॉमिनोजमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. आम्ही डॉमिनोजमध्ये पण तर डॉमिनोजचा आव्हानच खराब होता आमचं नशीब एवढं खराब होत ना हल्ली की डॉमिनोजमध्ये गेलो, डॉमिनोजमध्ये भेटलाच नाही आम्हाला. तर आम्ही इथं दुसऱ्या इकडं लिटिल बाईट रेस्टॉरंटमध्ये तिथं बसलो फास्ट फूडमध्ये. तर आता तिथं आम्ही केल्यात पिझ्झाच ऑर्डर. यांना पिझ्झाच खायचा, तुम्ही सांगत होता दुसरा काहीतरी खा, तर नको बोलतान. तर मग पिझ्झाच खायचा. तर आम्ही इथे येले केल्यात ऑर्डर पिझ्झा. मग ते आल्यावरती तुम्हाला दाखवतो. ते आल्यात मग आम्ही ते खातो आणि आज बघा, आता हे पिझ्झा वगैरे आले तर आम्ही खातो. खाल्ला आम्ही पिझ्झा. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला भेटतो. हो, चला, बस झाला झाला लगेच सामने ना दिसाचा. अरे सही आहे रे. काय तिकडे बघा, अशी तरा झाली आमची. इथे एक छत्रीमध्ये चौघा चौघा जाणार आहो. मग आता घरी जाता, आता चार वेळा जमले हो. आता घरी जातो मग तुम्हाला भेटतो. तर बघितलं आम्ही, मी कधीच आलोय, म्हणजे आलो सर्व, म्हणजे आलो बिलो एकदम ओला बिला झालतो. तर आता मी चाललोय बैठकीला. तर आता थोड्या वेळानंतर मी म्हणजे आता जाईन आता बैठकीला. आणि आता आम्ही तुम्ही बघितला मगाशी मी डॉमिनोजमध्ये गेलो, तिथं तो आवन खराब झाला होता, त्याच्यामुळे त्याही आम्हाला पिझ्झा नाही दिला. म्हणजे ते बोलले का एक घंटा लागेल बरा म्हणजे बनायला तो. तर आम्ही म्हटलं एवढा टाईम नाही बरं. तर मग आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलो, तिथं पण नाही भेटला. त्याच्यानं आम्ही तिसऱ्या ठिकाणी गेलो, मग तिथं भेटला आम्हाला पिझ्झा, आम्ही तिथे खाल्ला वगैरे ना मग आलो घरी. तर थोड्या वेळानंतर आता मी जाईन. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. तर ब्लॉग बघितल्याबद्दल.